आयला तुम्ही काय सोडित नाहीत गड्या आता.
पाटील पाटील.
तुमची पण जबाबदारी आहे बरं का. जे व्हायचं असेल ते होईल, पण मराठी जागे राहा स्वतःच्या मनाच्या पाहिजे, कारण सगळं आता तुमच्यावरती अवलंबून आहे.
100% पाटील.
मी आरक्षण द्यायला तर खंबीर आहे, कोणाचा बाप आडवा येऊ दे राजकारण. तुम्ही फक्त सगळे जबाबदारी पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या. लेकराशिवाय या राज्यात या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळ्याचे सगळा त्यांचा सुप्रसाद झाला पाहिजे. पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू द्या. कुंकड हिंडा, कुंकड प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत मराठीचे, लयच असं पडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरच कापलं पाहिजे. आपले सगळे कचाकच जागे करा. आता 2-4 दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसत्या पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काय झालं का, त्याला राहू देव पैसे तिकडे. मतदान सांगायचं त्याला, मतदान एक शिक्का हाण. मी सांगितलं कोणाला का हाना म्हणून, लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी ते सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मराठा समाज हा बंधनमुक्त केला मी, पण पाडताना असा पाडा पुढच्या वेळेस नकोच म्हणला पाहिजे उभा राहायला. इतक्या ताकदीने पाडा. आरक्षणाचा विषय तर मी द्यायला ते खंबीर आहे. मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकरं अधिकारी झालेले मला बघायचे, मी आरक्षण तुम्हाला देणार आहे, त्याची काळजी तर करूच नका. आणि सरकार कोणाचं पण येऊ दे, सरकार कोणाचं पण येऊ दे, मराठा त्याच्या पुढे चॅलेंज आहे, गुडघे टेकायला लावणार कोणतं सरकार. तुमच्या बळावर करतोय, तुमच्या शक्तीवर करतोय. माझं शरीर मला साथ देत नाही, 2-2 सलाईन चालू आहेत मला, फक्त त्याची जाणीव असू द्या. मला नाही घेणं राजकारणाचं, मला घेणं आरक्षणाचं. मला करायचा माझा समाज मोठा, समाजाचे लेकरं अधिकारी झाले. मला आत्ता वैजापूरला एक मुलगी भेटली, 1 टक्क्यावर उठली होती. तिचं नशीब इतकं चांगलं. ए थांबा रे, मोबाईल ही असली बुळबुळच लय बेजार करते माणसं पाहायला. एक मुलगी आहे, तिचा 1 टक्क्यावर नंबर हुकला होता, पण तिचं प्रमाणपत्र निघालं. बाबा हो, तुम्हाला इमानदारीनं सांगतो, ती पोरगी MD झाली काल, MD.
आपल्याला असे आपले लेकर अधिकारी करायचे. राजकारणात काय एक जण मोठा होतो, बाकीच्याचा कार्यक्रमच लागतो. त्याच्यामुळं जास्त लक्ष आरक्षणावर द्या. सामूहिक उपोषण ठेवलं आपण आता. महाराष्ट्रातले घराघरातले पोरं आता आंतरवाली देणार आहे. तारीख डिक्लेअर झाल्यावर, सरकार स्थापन केल्यावर तारीख ठरवू. काही जणांना दमत नाही आपल्या, लगेच म्हणजे तारीख सांगा बरं. आणि मी तारीख सांगितली आणि ते सरकार स्थापन नाही केल्यावर मग काय करायचं? त्यांना सरकार फिरता स्थापन करून द्या, 2-4 दिवस गुलाल घेऊन द्या, जशी मजा करून द्या त्यांना. पुढं त्यांच्या पुढं आहेच मी बसलेलो राक्षस मोठा. आरक्षण घ्यायचंय. माझा जीव आरक्षणात खूप आहे. मी खूप शरीराच्या वेदना आहेत मला. मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा. माझ्या समाजाला मी येवल्यातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, मी जरी थोड्या दिवसात आलो तर माझी जात फुटून देऊ नका आणि जात एकजूट राहा.
नाही फुटणार.
मी आरक्षण पुरं घेतल्याशिवाय मी हटणार नाही. आरक्षणात जीव ठेवा, आरक्षण मिळवणार आहे. तुम्हाला संदेश कळतो, मराठाला बुद्धिवान. गेल्या वेळेस नुसता पाडा म्हणलं 29 पडलेली तिने. मी मागच्या वेळेस नाव सांगितलं ना, आता सांगितलं का रे? आता ते पडणार आहे, त्याला मी काय करू? आम्ही नुसता वरकड आणून आलो तरी पडत येत. मराठे कोणत्याही पक्षात राहा, फक्त मराठे आरक्षणाच्या बाजूनं आणि लेकराच्या बाजून राहा. रात्रंदिवस कोणाचा प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी आरक्षण आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार. जातवान मराठ्यांना, जातवान मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, मी कधी हात जोडत नाही. संधी गेल्यावर रडत बसू नका, बदला घेता नंतर येत नाही. बदला घ्यायचा वेळ आली की पक्षात कोणतं राहायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळे इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी तुडुंब गर्दी बघितल्यावर तर मी म्हणतो आता झोपत नाही कोण मुंबईवाले. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतोय जास्तीचा.
कुठं ठोकायचं बोला म्हणा.
तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता, आलो. खोटा तर मॅच उठलेला आहे, त्याला काय राहिलं खोट्यात सांगायचं? 2 करोड मराठी आरक्षणा घेतलं काय खोटा खोटी काही नाही ठेवली मी आता, सगळे उपटून टाकली. आता ओली दिले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्यांना त्रास. सगळेजण उगा आता दादागिरी असले तर गुपची भेंडा दादागिरी मराठ्या पुढे करू शकत नाही का? बुकीत दाता पडेल मराठा एखाद्याच्या. दादागिरी फादागिरी काय याची? पण तरी बी आज ते ना गरीब मराठा आपल्या घरात राहा, गुपचीप जायचं, मतदान करायचं, गुपचीप पडून माघारी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आरक्षणाचा राईट कार्यक्रम केला मी आता.
तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठे तारीख ठरल्यावर अंतरवालीला या. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळे जण साथ द्या. देताल का हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा. सरकार स्थापन झाल्यावर पडतं का डबल? चलो, धन्यवाद सगळ्यांना. जय शिवराय.